A few moments later.
तर मित्रांनो फायनली आमचा एवढ्या वेळाचा प्रवास पहिलाच भेटलेला आहे.
आणि आता
अगदी तिकडून तिकडून असा करत करत जवळ अर्धा अर्धा एक तास फायनली
किमान आठ दहा शेतं.
इतनी खुशी, इतनी खुशी.
भेटला.
ए नाही, तो एक एकरचा प्लॉट आहे.
आता इथं बिना बिलचा कुठं आहे तिथं जरा सोडून पकडू त्याला व्हायचं.
ए सोडू कशाला? ए हे घे रे.
हा असे काटे ही घ्या.
हे आता धर,
आयला.
हा
दे थांब दे.
जाईपर्यंत धर त्याला. आता त्याला बांधून ठेव,
मी पकडतो ना हातात, पकडतो मी, बांधतो बरोबर.
पिशवी ठेव, पिश
थांब बांधतो.
पिशवीत टाकायचा,
पिशवी ठेव, पिशवी.
थांब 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 थांब.
पिशवीत नाही टाकायचं हातात. अरे त्याला इथं पिश हे बघून पिशवीत टाकता आली असती.
नंतर त्याला सोडशील.
सोडू हे सोडायची नाही दर्शन.
ए ए, ए,
काय नाही रे.
ए
अबे त्या समोरच्या बांधव आहेत.
हा आहेत, थांब थांब, सावका सावका सावका.
ए ही पकड, ही पकड, ही पकड. मी मी
ए पिशवी पकड,
पिशवी बघ, हा बघ माझ्या हात खेकडा
माझ्याप्रमाणे
हां
पण नाही.
ओंकार हात साफ केलेस ना तर.
नाही
हो हो
आता आम्ही जर मी उकरायला लागलो
हा बघ खराब आहे.
नाही मला मला पण पकडायचं आहे एरिया.
आपण आयती बघ
हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ.
मेलाय तू.
हा, नाही जिवंत आहे, जिवंत.
बॅटरी लय मिळतील,
दर्शन एक एक माझ्या हातात, एक हातात दे माझ्या.
भेटला.
तो दे.
बॅटरी लय मिळतील,
हा भेटू दे येड्या, रसा करीन मी मस्तपैकी, वाटण बनवीन तिखट झणझणीत,
हेच मिळणार आहे.
आजीला सांगून, आजीला सांगून जुन्या पद्धतीचा.
अद्रक लसूण पेस्ट. भाई हे पोरं पकडायचे ना मलाच भेटायचं सगळा. सोन्या
म्हणजे
हे पर्सन वगैरे पकडायचे ना, एक चार पाच जरी असली ना तरी मी करायचो, घेऊन जायचो.
हे आवाज नका करू, थांबा.
तुम्ही कार्यावर रे.
आवाज नका करू. ए, थांब, दगड, दगड, दगड. अरे यार, वरती ए, हाय, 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 हाय.
हात हात हात
ते दर्शन लवकर. मला हात घालायला भीती वाटते. माझी जाऊन हात बघ, हात.
दर्शन ह्या बिलात खात्या पाणी आहे त्यात.
हा इथं वरच्यावरच होता आता.
घुसायला गेलो हात.
उकर बघ करत असेल तो दर्शन वा.
ए हा बघ तिथं बिलावरती आले सगळी
हम्म.
हां
पुढं.
उद्या बिलावर
सावकाश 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 चला, सावकाश चला, सावकाश चला.
बरोबर भेटतील. असे दोन भेटलेत ना, देवाने आपल्याला ह्या शेतात आशीर्वाद दिलेला आहे.
हां आशीर्वाद दिला नाही, मेगा आशीर्वाद ना.
हम्म. अं.
ते म्हणतो तुम्ही चुट्ट्या वगैरे करत होतात आणि आता आलाय
हां मगातपासून. हां आता टेल आता टेलेंटेडमध्ये आलो.
ई, हा बघ यार.
तुला मिळणारच नाही, तू कार्य आहे खाली.
काय एक तरी पकडला ना.
ए कालिया करती.
मी गप रे, गप ना भिक्या, शांत बस ना.
अरे हातच जाणे बिलावरच येऊन बसतात ते लोकं.
ए गप गप गप, रांडेच्या गप्पा. सॉरी हा, तोंडात शिवे आले.
तुमच्या बिलात मी येईन, ह्या ओंकारला मी येईन. ही दर्शन आवाज येईल रे. मी हातात चप्पल बाहेर काढून ठेवते आणि हा पचक पचक करतो.
उचल दगड, उचल दगड, तू उचलतोय काय?
भेटला?
का उचलू मी? सावकाश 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 सावकाश
अरे तू खेकडा दे ना माझ्या हातात, काय होतंय? मी काय खातोय त्याला?
सावकाश सावकाश.
होय, तो हातातला माझ्या हातात दे, मी काय खातोय त्याला?
हो दिसतंय इकडे.
मला पकडता नाही येई, तू पकडतोस.
आता पाणी बिण्यात बाहेर आलं असतील.
हो इथं का सांग, इथं वसाड शेत आहे ना, शेती नाही करत म्हणजे खोदलेलं नाही, वसाड शेत आहे.
काय आहे वासाड? ए ह्याला ह्याला इकडू, ह्याला उकरू.
हा उकर तिथं हाय हाय पांढरा हाय बघ.
हां, असं करता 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 आम्ही आवाशी गावाच्या शेतांमध्ये पोचलेलो आहोत आणि फायनली फक्त दोनच भेटलेले आहेत. अगदी बिळांमध्ये शोधून शोधून थोडा थोडा जरी पाऊस असता तरी बाहेर पडलेले पकडले असते, पण काय करणार, बिना पावसात आलो आहे. सकाळी भरपूर होता, पण आता काय नाही.
सकाळी डोक्यात आला नाही.
हम्म. <laughs> गुरा समजून आपल्याला हाड करतायत. <laughs>
आम्ही बघितलेली किरवी बघून हादरतील लोक.
हो
आम्ही पकडलेली किरवी.
किवरी.
हे मशीनला काय हात नको लावू का?
आणि तुझ्यावर उडेल.
हो.
मशीनला हात नका लावू, त्याच्यात मेल्याचं सोडेल.
ढक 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 ढक.
दिसला आहे काय?
दिसला काय?
हा हे हो दिसला.
ये बा इकडे बघ, ये इथं बघा, या इथं बघ, ये लवकर, ये ये लवकर, इथं इथं
चल उडतोय सगळा पारडानी पोहोचला.
लवकर इथं इकडं.
हा बघत
हां
भोग खाली सरळ गेलाय.
इथं बघ,
हा पण सरळच आहे, तोडायला नाही भेटत आहे.
हा बघ,
सरळ गेलाय खाली. सगळी दाखवतेस ती सरळ खाली गेलेत बघा.
पाऊस आता आणि तुला काय सांगू
ए इथनं नका नऱ्याचा चढल आपल्याला.
सावकाश.
तो ही पट्टी नऱ्या.
मित्रांनो आता जाता जाता फायनली एक लास्ट चान्स.
मला चिखल उडालाय रे सगळा, घरात जाऊन आंघोळ करायला लागणार.
परत नाही की परमेश्वरा वरडू नका, लवड्याने बघता का कान बसा. काकीन मारेल सगळ्यांना.
लाजालूला लाजवून टाकली.
तो बघ केवढा आलाय तो बघ, तो बघ तिकडून जा, तिकडून जा, तिकडून जा, मागून जा, मागून जा.
बोलत बोलत ए ठीक आहे.
हात आवाज करत जाऊ नको. हात जा तू राम, तू बांधतो तिथे उभं राहा. काय झटपट ये ना, आलेलं काय तिथे तू उभा राहा, ये ना बाहेर तू.
साव गप एक अरे बघ,
निशाणा होता रे पण लागला नाही.
बैल आहेस बैल, तुला नांगराला धरा पाहिजे, नांगराला.
निशाणा त्याच्यात जरासा पुढं पडला वाटतं.
तेच म्हणून बोललो टॅलेंटेड आहेस तू, तुला नांगराला धरली पाहिजे.
दोन आलेला आहे, तिथून एक आलेला आहे.
तिथे मागं उभा राहिलाच नाही.
ए दर्शन इथं उभा
चला चपला धुवून घ्या.
जरा उडवलास तर तुझं. दर्शन हे बघ बघ.
तर मित्रांनो हे फायनली दोन भेटलेले. तिसरा कुठं आहे?
तिसरा दर्शनच्या जवळ आहे.
खिशामध्ये आहे? नाही, त्याच्या हातात आहे.
दर्शन तिसरा कुठं आहे?
ओके, असे इन मीन तीन.
एवढा एक एकरचा पूर्ण पल्ला मारून.
<laughs> एक एकर काय जास्त फिरलो आपण. आता फायनली आम्ही परतीच्या प्रवासाकडे जात आहोत. तत्पूर्वी आम्ही आमचे हातपाय स्वच्छ एकदम धुवून घेत आहोत. चल आता काय इथं कुठं दिसत नाही आहे. हाय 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 भेटला,
ओंकार दादाला नुसता वास लागल्या लागल्या ओंकार दादा धावतोय.
पकडला फायनली. भेटणार होता.
हे भेटला काय रे दर्शन?
दर्शन कुठं भेटणार आहे? आता जाऊन त्या पाया पडशील तेव्हा दर्शन भेटेल तुला. इथं हे बघूया हे ना,
उपटल्या सगळ्या दगडी.
बरोबरलास?
हो ह्या राहिल्यात.
ए हा हां उचल.
उचल काय उचल, हातात दोन्ही खेकडी आहेत,
ते पण बरोबर आहे. जाऊन दे राहून दे चल.
पण एका हातात केली मी त्या खेकड्यानं.
हां काय भेटला? डे डॅक्यू डॅक्यू
अपेक्षेचा भंग झाला माझ्या. डॅचू डॅचू. ए पुढच्या पटीतनं वरती चढूया. रिस्क नको.
इरिक्स नको.
मला जर कोण बोलला ना दिवसभर इथंच थांब नुसतं पाण्यात, मी इथंच थांबेन खेकडी पकडत.
तुला म्हशीच्या जन्मास द्यायला पाहिजे. बळकनात बसून राहशील.
दर्शन तिथं भेटला मगाशी. हा ती मासे बघल्याला पायाला नाही घाबरत, पण माणसाच्या हाताला का घाबरत?
कारण माणसासारखा डेंजर प्राणी नाही.
काय आला कार्टून तरी बोलतोय कोणी पण नाही ऐकत. मग ना गेला इथं.
सुनसान गली खतरा मेल. इकडून मगाशी येऊन गेलो का आपण?
थांबा, इथं बिरलवायला काहीतरी हा भारी आहे, मोठा आहे एवढा. होय एवढा मोठा खेकडा आहे.
हम्म वा वा वा.
बघत राहा, तर आम्ही जातो म्हणजे पुढे जायचं तर आम्हाला का
आवशी खाव बाय माझ्या अशी.
ते मुख्य नाही मोठं.
तुमच्या दोघांपैकी एकाचा फोन मला देऊन द्या, मी आणि पासवर्ड तेवढा सांगून जा. होतोय
ओम भगनी भागो दरी भगमाशे येऊन येऊन फट स्वाहा. येऊ दे, य य य येऊ दे थांब.
तू बघ खेकडा थांब ना, तू बघ.
बिलावरच असते मेला तर काय पकडायचं. हे ओंकार दा, हे बघ ओंकार दा, हे बघ हे बघ.
हे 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 वनवासी आहे, त्यांना सोडूया नंतर आपण, पण आता हां हां
नाही खायची आता काय पण करून आपल्या नदीला सोडूया.
म्हणजे वाढतील काय?
हा दोघं वाढवायचं तिथे नको, एक छोटा घेतो.
वाढतील
अरे सगळे बिलावरती आहेत, चल
हो.
चला वल्ल कर. नंतर बघ काय पडलं ना, मेलेला तो.
हा बघ मारला ना त्यांनी वाटतं. हम्म
हे मेला खेकडा बहुत बडा है. त्या खेकडा घेतात रे, खेकडा काय एवढा नाही मोठा नाही दादा ही.
हम्म मुठे is talented,
त्यात मजा येते.
टॅलेंटेड माणूस. हे बघा इकडे एक,
इकडे एक आणि इकडे एक.
इकडे एक, बस तुझा भविष्य अवघड नाही केलं मी झाला. <laughs> तर मित्रांनो फायनली आता <laughs> आता तुझी मजा आहे. चला
पर गेला कुठं तू?
एवढं भटकून फायनली तीन भेटले. आणि हे बघा जसं काय अरे पारतो एरिया असू दे, त्याकडे ठेव, त्याच्या डीत देस.
त्यातला एक पलाला, त्याच्या अंगण एक पलाला रे.
जसं टाक
नको, एक पलाला.
<laughs> कुठे गेला? हा दुसरा तुझं भविष्य अवघड करील लय.
पुढे सोडा त्यांना आपल्या शेतात वाढवल जरा म्हणा.
असा जरी आळस दिला ना सगळे काग कागदपत्र महत्वाची <laughs> गायब होतील.
हा कागद पत्र.
तर मित्रांनो आजच्या दिवसाचा आम्ही कोटा पूर्ण केलेला आहे. जरा पाऊस पडला असता तर लय मजा आली असती. ए तुझ्या आईशीला नेलं बापसानी ह्याने टाकला का काय? हा मारी ना धरून
चला आम्ही आता पोचलेलो, आम्ही घरी निघालो आता.
असं जर पॅन्ट मध्ये टाकला तर Bye bye.
निघायचा.
भटकंती करून आम्ही कंटाळलेलो आहोत आता.
गावची उन्हाळ कार्टी.
हा उन्हाळ म्हणजे टपोर करायची ती सगळी. हा दिसून हवा
आम्हाला दोघांना सोडून ही दोघे कुठेही फिरत असतात.
थांबा आता गंमत बघ.
बोचाचा चिखल बघा,
आणि हे बघा, हा बघा अवदश, हा बघा, हा बघा, हा चला कोणता बगुला स्टाईल, तर त्याला नंतर सोडूया तिथं जाता आता.
बाचायला लाल झालाय. ए ह्याला कुठे सोडूया आपण? हा
डॉन म्हणतात, डॉन
इसे कहते डॉन. आणि आपला छत्तरया गप
डॉन कहते डॉन.
खेकडा तरी हा
ही आमची खेकडा पकडण्याची काठी स्पेशल इन्व्हेंट केलेली आहे आम्ही.
हो पेश. <laughs>
हे हमारा एक खेकड़ा है, उसको हम छोड़ने वाले हैं.
हाँ उसको भी दो दो ही है, एक उसके चड्डी से निकल के भाग गया.
दो है दो है,
<laughs>
उसे मैं छोड़ूंगा नहीं कभी ना कभी कभी.
छह छह करोड़ गायब होने वाले थे लेकिन बच गए.
करण चेक कर, पडला बाहेर हाय.
हो.
नंतर छे करोडला असा दाबल ना बा, इथं एक अ, ज- माळ आहे.
हा चल राहू दे आता.
हा बघ.
जाडी बी नाही ना पण.
बी जाडी आहे ती बघ, दिसते ना.
बी बघ, इथं इथं काढ.
भाई
बी जाडी आहे ना, चला.
बी दे चल.
हा
ए खाय
अ, बी दे ना.
तेड्या भुक्याच्या.
खायची नसते, तोडायची नाही ती.
ए यार येनू शोधता लगेच प्लांटेड ही चेंज.
ते वरती भरपूर आहे, चल तिकडे.
हा लवकर जमा करा.
ए तुम्ही ॲनिमल प्लॅनेट आहात रे.
एक
तो बघ, तो बघ, तू पुढे आहे तो बघ,
तो बघ तो बघ तो दिसला काय दिसला?
काजूच्या बुंद्याशी आहे बघ.
हा
काजूच्या बोजाची आहे.
तो बघ बुंदाशी बुंदाशी तो बघ कुठं तरी हाय.
मला लांबना दिसला आहे ना, दिसत नाही तार आहे ना. तोडू नकोस तो बी त्याची.
हम्म.
नाही बी तर मी खाणार
हे काढ तो बघ तिथे, तो बघ पायाशी.
दिसला
तर नाही आहे.
हे काजू आहे ना का?
कुठला?
तेड्या भुक्याचे.
नाही नाही काजू नाही, तो दुसरा आहे.
अरे काजू कुठे तरीच रुजतात, सगळीकडे रुजत नाही.
कुठेतरीच असतात म्हणजे सांगून ठेवलेलं असतं का?
काजू आहे हा?
नाही नाही भाऊ नाही, मी बोललो ना नाही म्हणजे नाही.
नाही रे. तो मित्रांनो दोन झाड बिया भेटलेल्या आहेत मला, ज्यांच्यातनं आत्ताच झाडं बाहेर पडतायत.
होय काय?
बघा, हा बघ ना, हा काय माहितीये का? नाही, वेगळाच झाड आहे.
कुठं गेला बियो? हे भाऊ हे भाऊ बियो.
झाली
हट हट हट.
I am Howrah.
नाही यार, एकाची तरी बी खाऊ दे ना.
हां नाही ना,
खायला हे घे, बी मोठी आहे.
कसला राव दशा तू.
चला ओंकार, चला.
हां चला चला
हमरो तुमरो बहुत झाला.
चला, मोप झालो
नंतर गरमी झालो.
हिंडलो तेवढं बस झालो.
मोप झालो. हा बघ कुठं इथून नीट यायचं या न म्हणतात ना टॅलेंट कुठून कुठून भरला आहे.
उद्या उद्या हनुमंत काकांचे छोटे पोरग
हम्म
बारक्या
टॅलेंटेड आहे भरपूर, त्यांच्या बोशामध्ये टॅलेंटचा खुटा मारलेला आहे. मी करतो त्यांच्यामध्ये रॅप.
हम्म खतरनाक आहे.
मग
चल पप्पाच्या समोर मस्त एकदम असा टॅलेंटेड बोल.
नको राहू दे आता.
बापच नाही बोलायचं ना तेव्हा
<laughs> तुझ्या बमवरती <laughs> बघ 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 काय गरज काय गरज.
बघ बघ उगल्या हे बघ,
आडवी करत होती त्याला, आडवी.
हां टॅलेंटेड आहे ना
बघूया कोणता
डांबीच झाले पोरं आपले, डांबीच झाले.
डेंबूस. हा काय प्रकार आहे?
कोणता ते.
हा
तिचं वृक्ष कसलं तरी आज आज विषारी आहे
ते भाजी बिजी बनवतात वाटतं त्याची.
नाही
तो, विषारी.
हा नाही नाही तो
ओ इकारी आहे, इकारी.
तो दुसरा असतो भाजीत.
दुसरा असतो काय? असू दे.
इथं पार्टी केलेली दिसते बघ,
हो स्टिंग.
ही पार्टी नाही, ही छोटी पार्टी आहे.
हा किटी पार्टी.
केलेली दिसते बघ.
तो बघ तो आता कुठे गेला बघतो.
झेपलाय गेला.
काय अरे खरंच ना.
काजूच्या बिया काढायला गेलाय तो.
चल आता चल
आ भेटली भेटली भेटली.
हा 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 ओम फक हो हो
चल बारक्या.
ए आपल्याला आंबे आणायला जायचंय, विसरू नका.
एम्बो आता काय नाही, एम्बो कॅन्सल आता.
नाही आता घेऊया चल, परत नाही यायला जाणार तिकडे.
आता एम्बो पुन्हा.
चल
तू माझ्या कपड्यांची वाट लावली बघ काय केलं सा.
मंगाशी
टॅलेंटेड टॅलेंटेड. कुठं होतास तू?
<laughs> खतरनाक ना.
हा झाड मी लावला होता होता.
हा कसला आहे तो?
आव
एवढा एवढा आहे का? एवढा एवढा.
आवळा आहे. सात पण लावले होते, सात गुरांनी तोडून टाकलं नाही.
हा
का
अबे तो अजून लावला, इथे लावला तो, पुढे पण लावला तो, तिथं पुढे जांभूळ लावला.
हा हा बस. होय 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 होय. हे बघ टॅलेंटेड आहे बघ, कुठून कुठून भरलेलं टॅलेंट.
तो कुठला जांभूळ माहिती आहे Omkar?
हा
भंगारवाल्याचं टॅलेंट.
तो असा स्टार सारखा येतो तो असा.
जांभूळ म्हणजे कुठला लावले माहिती आहे?
हा
ते यांनी दिलेले ना गावच्या गाव ग्रामपंचायतीत ते लावलेले.
हा ग्रामपंचायत. ओके.
सात पण लावले होते लाईनीत, गुरांनी तिथं खाऊन टाकले.
हा <laughs> लाईनीत खाल्लं.
हा मर्डरच केलं
चायनीज चला लाईनीत.
हो, केवढा मोठा साप आहे पुढे पकडून खाशील
<laughs> चायनीज भेळ भेळ चायनीज.
कुठं आहे
वैभव सकाळच्या दिवा दिवा ट्रेनमध्ये चायनीज
आई
हा
भेळ. ए चायनीज भेळ भेळ चायनीज.
हो गेला खेकडा त्याला हिला दिला नाही.
मग काढ गेला मी.
धावा धावा धावा.
अरे पच्चा गेला हड.
पोरांनो नाय नाय करताना अडीच वाजलेले आहेत. अडीच अडीच जास्त नाही.
किती? आई शपथ.
हां किती आम आहेत.
बारक्या वर चढ ना. थांब चढतो तो वर आहे तुमच्या
तर मित्रांनो अचानक खेकड्यांवरून किरव्यांवर आम्ही आंब्यावर आलेलो आहोत. बघा आता
दहा बारा असतील. हे आमचं ए सावकाशा
सावकाश बबल्या, सावकाश वा.
हे आमचं गार्डन लय बेकार आहे, कुठं पण चढतंय.
मी खाली उभा राहतो, याला पकडतो पडला तो Omkar.
हा टॅलेंट पकडलंस तर अलगद पकड, नाही तर टाक खाली.
Omkar
हा <laughs> तो बो तो बो अरे बावा.
नाही याला आंबा नाही म्हणलो, हा पडला तर याला पहिले पकडायला.
हा ह्याला ना <laughs>
आंबा जाऊ दे, आंबा विकत घेऊ तेवढंच. आलं का दे,
हा असा टॅलेंट.
हा इकडे दे, इकडे द्या.
कच्चा आहे रे.
हा असू दे पिकल.
धर पिशवी ठेवते, पिशवी वाईट वाली.
हा पिवशी दे.
हा थांब
पिशवीत खेकडा आहे.
थांब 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 थांब.
झोवली
<laughs>
पाडला. हे बारके आलू
हे घे रे.
ए थांब एलू कर.
टाक,
या खेकड्याला सोडूया, खेकड्याला सोडूया शेतात.
अरे दरिंद्रा सोडून टाक,
आई शपथ, काय ती गोळ्याच्या.
टाक सोडून टाक. अरे ये तुझ्या,
हे टाक त्याला.
अरे माकरा.
अजून किती?
हा पड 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 पड.
हा हे काय
एकच आहे. अबे तू चीक पाडला सगळा माझ्यावर.
असू दे.
अबे इथे या खांद्यावर
हम्म दे आता इकडं. मगातपासून ते खरंच तुझ्या डोक्यात असा आंबा आपटीन ना. अरे बैला खरंच नांगराला धरा पाहिजे तुला. हा बघा हा आमचा बैल.
काय पण बोलू नकोस, खेकडी पकडून दिले.
नाही झाला आता तू त्यातच जमा झालास. टाकणार हा टॅलेंटेड टाकणार मी. अरे ए मग म्हणून का हे बघ त्या गोष्टीमुळे तुला बोलायला लागतो. तू काय आहेस?
टॅलेंटेड.
नाही ब इल
एक
बैल नाही ब इल.
पिशवी घे रे.
कुठं आहे रे?
बघ
टॅलेंटेड माणूस पडला.
वाचला वा- वाचलाच वाचलाच तो.
जाऊ दे, पाडायचीच, काही करून पाडायची, पाडायचीच तू दगडीत नाही आहे.
आम- पाडायची त्याला आता. पाडायची दगडी ह्याच्यावर. दर्शन दगड वाक दर्शन त्याला पाडायचे आपल्याला.
शोध. हा काही करून पाडायचे.
त्याची कैरी कापून खाऊ पण
हम्म आम करू.
कैरी असेल तर
हम्म
आमचा रस बनवू.
हम्म एम्बो का रस फत्तरवा शोध.
ते पाडून दाखव तुझ्या
मला तू चॅलेंज झाला. कुठं आहे आंबा? मला आधी बघू दे.
हा ये, तुझ्या दृष्टीपेक्षा आत टाकूया.
तो पडल तो.
ये तो बघ, हे बघ, ह्या फुटक्या, ह्या तुझ्या दोन फुटक्या डोळ्यांनी बघ.
पण मला दिसतच नाही तो. कुठं आहे?
तो बघ, दिसला
या डोळ्याने मला तू दिसतोय.
दिसला?
हो, पण त्याला आता तुम्ही पाडलीत तर
हा <laughs> मग हा काय कामाचा नाही.
तुझ्या
<laughs>
तिच्या आईचा
बाय, आंबा सोडून सगळा पाडतोय.
ओय
ओ भाई, हा तो बघ,
दगड पाहिजे त्याला रे.
बॅटकी पण पाहिजे.
दगडाच्या नादात सायकल घेऊन याला.
फरार.
त्याला पाडूतोच गोंगर आता. दोनच दगडी दे.
दगडी त्यांचाच दुष्काळ आहे ना इथं बाबा, बाकी काय नाही. ए जा जरा एक राऊंड मारून ये पुढे बघ, जा लवकर लवकर.
तिकडे नाही मिळणार, इकडे
इकडे नाही भेटणार.
त्याशिवाय आपला हा बघ, हा बघ इथं, हा बघ, हा एक दगड आहे वाटतं, हा बघ.
आत्ता खरा पडणार आंबा.
हा आता पडणार आता
तुला आंब्याच्या टावलीने आंब्याला पाडला ना.
ए साईडो साईड आडवी पडतील, आडवी
आंब्याच्या टावलीने. वा वा,
काठी.
पाड
हा घे, हा घे दगड आणि कर दे फायर.
त्याला त्याला दे
तू टॅलेंटेड आहेस, हे घे दगड घे, हे घे, हे घे दगड घे, हे घे.
तो टॅलेंटेड नाही, खाली घालायचे वाटतं.
दे ओंकार बघ आता.
हां थांब आता, थांब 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 थांब, बघू दे कसा मारतोय तो.
आता तू बघ, तू बघ.
हां
ओव्हर टॅलेंटेड माणूस.
हाय कुठं?
हा मार. <laughs> इथून सुरुवात आपली.
थांब, मी पाडतोय पाड.
हाय कुठं.
बघ आता बघ
<laughs>
आईला काठी कुठे गेली?
दोन्ही पण वेस्टेज, काठी पण वेस्टेज,
हे पडला काहीतरी खाली पडला.
दगड मारला.
दगड दगड.
अबघ
काय रे पोरांनो.
असू दे, भावाने सायकल आणून बसायला साधन दिला.
<laughs> हम्म काय रे वैभव, वाटत नाही
दगड हवाय,
अहो वैभव शेठ काय भेटे नाही तो.
दगडच पाहिजे मला.
गदळ पाहिजे,
काठींचा आपला आंबा पडायचा नाही.
पण दगडी आहेत कुठे इथे?
ब्रह्मास्त्र.
अहो ठोंबरे साहेब काय करताय काय तुम्ही?
अबघ अरे
अरे अरे अरे <laughs> तो पळाला वाचला, थोडासा वाचला नाही तर काय खरं नव्हतं त्याचा.
आंबा एवढासा वाचला, लागून आला त्याला.
हा हा
पण आता आपल्या दर्शन शेठ, ए दर्शन कुठं?
हा बघ आयला बघ, शेवट राहिला बघ का
हेच बघायचं बाकी होतं ठोंबरे साहेब.
हम्म.
नाही पण ही मजा गेली असते रे.
हा पडला. हे बघा, हे आतरंगी मगाच पण सायकल पाडताय. अरे मेले, हे त्याच्यात छत्री आहेत. हा बघ, हा वाट लावणार आहे.
बघा मा- तुझीच चांगली छत्री.
तुझे सहा करोड मी गायब करीन ना.
ओंकार, तुझीच छत्री चांगली आहे, माझी साधी आहे.
हा हो ते पण बरोबर आहे. बघ तुझे सहा करोड लगेच गायब करीन मी, लक्षात ठेव.
आता मी काय करू, मालकाने सायकलच तशा जागी लावला तर मी माझी काय चूक आहे?
लवकर आता पिरी पिरी पाऊस पड. <laughs>
अरे मला वाटतं तुमच्या ज्याने नाही तो दर्शन पळाला.
आ! नाही, दगडी आणतो.
नाही तो शोध लावतो शोध.
पडणार तो आंबा का नाही पडणार? तो दगडी नाही मिळत रे.
आम्ही छत्री घेऊन घरात पळू का?
<laughs> हा काही झालं तरी
हा, आणल्यास?
या आंब्यांवरती पण आहेत आंब.
आधी आधी इकडचं पाडूया, मग तिकडे जाऊ.
आहेत काय? <laughs>
अडीच वाजलं.
आणि तो अजून गेले.
हा तेच, तीन वाजायला आले.
अरे वाजू दे.
अरे बारा वाजता घरातून बाहेर पडलोय.
अरे
या हावऱ्या गप.
आय.
हा चल दर्शन अभी दिखा दे जलवा.
तुला घरातच जायचं ना?
जाऊला जाऊला हे
अब्बो
ओ मा गोटुरुला.
जाऊला जाऊला.
काय नाही, दगडी फक्त लक्षात ठेव कुठे जात आहे.
<laughs> दगड्यांक लक्ष दे.
अब्बो
ओ हो हो हो
किंचित वाचला.
अब्बो आईला समोर काठी
अरे तो जर असं खुल्या जागी नसता तर लगेच पडला
हा हे बघ, हे बघ दगड बघ, दगड काठी हे बघ.
दगडी ठेवलं.
असता.
हा, तू मार मार तू
तो काठी बघ, ती काठी बघ, ती बघ, ती बघ, ती बघ. हा मार तू, कुछ भी हो जाए छोडना नाही.
अरे मरना पडे तो भी मरेंगे, पण
हा
मार तू.
हे आंबे.
याचा डोका फोडा पहिला.
काठी बघ बरोबर तुझी
<laughs> ती बघ, ही दुसरी काठी घे. टॅलेंटेड पाऊस आलाय.
आला पाऊस आला.
हलटा तुम्ही, तुम्ही हलटा, तुम्ही हलटा.
करतो. आता दुसरा एक आलाय.
हा
हा हा
अबो आई नाही.
पाडला. हा
अब
अरे वा टॅलेंटेड पडलाय, फायनली पडलाय.
पडला. मी पाडला, मी पाडला, मी पाडला.
<laughs> बघ
हा हा पिका. ठोंबरे साहेब दाखवा, ठोंबरे साहेब दाखवा.
काय खैर लागला खैर. ए ए बो
कच्चा आहे ठोंबरे साहेब, काय असं करता तुम्ही?
त्या साईडला पिक आहे.
झप एक छत्र्या घेतल्या.
चला चला आगला स्टेशन, चला घरात.
छत्री घ्या, दुसरी छत्री पण घ्या. फाटावर लागलाय
कुठं आहे तो बघू दे.
इथं इथं नाही नाही मजा आली.
इथं लागला टॅलेंट. बघ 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 कुठून जा.
कुठनं काढतायत बाहेर
धडपडवली ते आम्हाला.
सावकाश सावकाश सावकाश.
मजबूत आहे. जाशील विहिरीत.
नाही
आम्हाला आम्हाला पोता नाहीये. तू जाशील करा.
सायकल? मी काय करीन माहितीये का, पहिला दर्शनच्या सायकलला गाडीत आम्हाला चालवायला काय नाही भेटणार.
हा पहिल्या सायकल गाडी बघितलंस. हा कितना कमीना आहे रे तू.
आणि मग दर्शनला
नाही कधी कधी पण आलं नाही साईड ओंकार, कारण तेवढ्याच बरोबर कापलंय.
हो पद्धतशीर. तर मित्रांनो फायनली
म्हणण्यानुसार जी बॉटल आणलेली आहे ज्याची कुणाची आहे ती मी उघडलेली आहे.
आजच्या दिवसात बऱ्याच काही उंगल्या केलेल्या आहेत, मजा पण आली.
फक्त तीन खेकडी आणि तीन आंबे
आणि गंमत अशी की आता तीन वाजले आहेत तरी देखील आम्ही इथं भटकतोय. आता चाललोय घरी.
आणि घरात जाऊन थोड्याशा शिव्या खायच्या.
नाही आता कोण शिवायला आहेच कोण घरी, तिकडे कामाला.
नाही आमच्या घरी आहेत ना.
हा ते पण बरोबर आहे, तुम्हाला टॅलेंट ओरडे पडणार.
तो मी गहन हात
हो
तर आता जाऊन जेवायचं.
आणि इकडे किती आहे?
पावसाने आगमन केलेलं आहे सनसनीत एकदा. हे बघा आलाय,
हा
आमची मोठी अशी चरक
मागातपासून आला असता तर किती बरा झाला असता, म्हणजे जेणेकरून आम्हाला बारीक सुरीक का होईना भेटले असते.
मोठी अशी चरक आलेली आहे.
नाही
खेकडी आता वावली.
सावका <laughs> हो मग.
आपण घरात.
ए, आता चला, आता चला खेकडी पकडायला.
हा.
आता चला वाढलाय.
हम्म. वाढलाय वाढलाय.
चला घरी तू मग जाऊ दे, आधी आम्हाला घरी पोचू दे.
हा बालक भिजतोय, हा बालक भिजतोय, भिजतोय हा बालक. अरे
मना छत्री दे.
त्याच्या त्याच्या स्थान बघितली आहे.
हा दमला पोरगा.
स्पर्शात वारे.
ए बालका इकडे ये.
बाई.
ए बालका,
अरे हो, हाव हाव हाव
ए सावकाश चल पडशील.
सावकाश.
मी तुम्हाला दोघांना पकडून जातो.
इथं आम्हाला चालताना आमची हे होते
तर मित्रांनो एवढा जोरात पाऊस आलेला आहे आणि आता तू का मेला बी ही करतोयस?
की आम्ही भिजता.
अरे अरे भिजाय होतोय मागून असू दे.
मग आम्ही भिजतोय मागना पूर्ण. चल चल लवकर.
अरे आब, अरे थांब थांब, हवा येते. हा
लाज पण नाही काय.
चाले. अरे ते पडले.
अरे बोचावला होईल.
किती वाजत? हा चल चल, मला भिजवलीस.
ए घे त्याकडून घे, छत्री घे. हा तर मित्रांनो भिजलो आता, जोरात भिजलो आहे.
चला
आता भेटूया लवकरच आपल्या आपण नवीन व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत मजेत राहा.
चला बाय बाय.
ए मला.